व्याप नको मज कुठलाही अनताप नको आहे, उत्तर कुठले मुळात मजला प्रश्न नको आहे. या प्रश्नांची पर्वा अवघ्या करार मी केला, मी न छळावे त्यांनी देखील छळू नये मजला. आत्ता आपण असं जगतोय बरं का. निसर्गात काय चाललंय, आपल्यामुळे काय समस्या निर्माण होत आहेत, हे फक्त आपण चाय पे चर्चा करतोय. असं या समस्यांवरती सोडवणूक करण्यासाठी कसं जगायचं याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे दिलीप कुलकर्णी. दिलीप कुलकर्णी आणि पौर्णिमाताईंनी दोघांनी 34 वर्षापूर्वी स्वयंपूर्णपणे स्वनिर्णयातनं एक निसर्गपूरक जीवनशैलीचा अनुभव घ्यायचा ठरवला आणि तसं जगायचं ठरवलं. आणि कोकणातल्या दापोली भागामध्ये ते राहिले आणि त्या काळामध्ये त्यांनी निसर्गपूरक जीवनशैलीचा अभ्यास केला, जगले, त्याच्यावर लिखाणं केली आणि आज ते महाराष्ट्रभर देशभर निसर्गपूरक जीवनशैली समृद्धी वाढवत असताना आपलं आरोग्य कसं राहील आणि निसर्गही चांगला कसा राहील याच्यावरती काम करत व्याख्यानं देत फिरतायत. जर तुम्हाला त्याचा अनुभव घ्यायचा असेल तर निसर्गमित्रमध्ये 2 मार्चला आपण हा त्यांचा दिवसभराचा वर्ग आहे. हा फक्त 50 लोकांसाठी आहे. ज्यांना यायची इच्छा असेल त्यांनी नोंदणी करावी. पहिल्या 50 जणांनाच फक्त प्रवेश आहे, कारण तिथे जागेची मर्यादा आहे. तर जरूर ऐकायला या निसर्गायन. वक्ते दिलीप कुलकर्णी आणि पौर्णिमाताई. धन्यवाद.